शेतकरी बांधवांनो, आता जसं त्या टँकरमधून ह्या नळीच्या साह्यानं पाणी आणलेलं आणि ह्या पाण्याच्या ह्या नळीला जे आहे ते अशा पद्धतीनं हे शॉवर जोडलेलं आहे. एकदा शॉवर दाखवा जरा, किती रुपयाचा हे शॉवर? अशा पद्धतीचं शॉवर जे तुषार तयार होतात व्यवस्थित, आणि या माध्यमातून सुद्धा आपण व्यवस्थितरित्या जे आहे ते ऊस रोपांना जे आहे ते पाणी देऊ शकतो. बघा आता अशा पद्धतीने हे पाणी आपण दिलं पाहिजे, जेणेकरून व्यवस्थितरित्या हे पाणी रोपांच्या त्या मुळांपर्यंत जाईल आणि रोपांच्या मुळांपर्यंत जाऊन जे आहे ते तिथं पूर्णपणे पाणी तिथं व्यवस्थितरित्या जे आहे ते साचून त्या कोकोपीटपर्यंत जे आहे ते पाणी साचून राहील. जरी एक्सेस पाणी झालं तरी ह्या ट्रेला जो आहे तो खालून जे आहे ते छिद्र असतं, त्याच्यामुळं अतिरिक्त झालेलं एक्सेस पाणी जे आहे ते बरोबर निचरा होऊन जातं. मात्र <clears throat> कोकोपीटची जी आहे ते पाणी ग्रहण करायची क्षमता चांगली असल्याकारणानं तिथं जे आहे ते मुळांना जेवढं काही अपेक्षित पाणी असतं तर ते या ठिकाणी जे आहे ते अशा पद्धतीनं पाणी दिल्यामुळं आपल्याला ते त्या रोपांना देता येतात आणि कमी वेळेमध्ये व्यवस्थित आपल्याला पाणी जे आहे ते ह्या माध्यमातून जे आहे ते देता येतं. त्याच्यामुळं आपल्याकडं रोप आल्याच्या नंतर तात्काळ लगेच जे आहे ते आपण अशा पद्धतीनं ह्या शॉवरच्या माध्यमातून पाणी द्यावं आणि रोपांचं पाणी व्यवस्थापन करावं. बऱ्याच शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे की रोपांना फवाराच्या साहाय्यानं पाणी दिलं, त्याच्यामुळं पाणी व्यवस्थित तिथं जे आहे ते पोहोचलं नाही मुळ्यांपर्यंत आणि त्याच्यामुळं रोपं सगळे जे आहे ते वाळून गेले आणि शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान जे आहे ते झालेलं आहे. आपण वारंवार पहिल्या दिवसापासून डे वनपासून आपण ह्या सगळ्या गोष्टी सांगतोय. ज्या शेतकऱ्यांनी त्याचा अवलंब केला आहे त्यांना कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला नाही. आता नॅचरल शुगर युनिट क्रमांक दोन गुंजसावना इथं जे आहे ते हे आलेले रोपं तर काल रात्री आलेले, तर लगेच आज जे आहे ते सकाळी हे पाणी देण्याचं जे आहे ते नियोजन अशा पद्धतीनं करण्यात आलेलं आहे.